KartikMaas महात्म्य अध्याय 29. ऋषी म्हणाले, हे सुता, पिंपळाचा वृक्ष इतर दिवशी शिवण्यास अयोग्य व शनिवारी शिवण्यास योग्य कसा झाला हे सांगा. सूत म्हणाले, समुद्रमंथनापासून जी रत्ने देवांनी मिळवली त्यापैकी लक्ष्मी व कौस्तुभ त्यांनी विष्णूला दिली. तेव्हा विष्णू लक्ष्मीला आपल्या स्त्रीत्वाने वरू लागले. तेव्हा लक्ष्मी त्या चक्रपाणी विष्णूची प्रार्थना करू लागली. लक्ष्मी म्हणाली, थोरलीचा विवाह झाल्याशिवाय धाकटीचे लग्न कसे करता? याकरिता माझी थोरली बहीण अलक्ष्मी हिचे लग्न करून मग मला वरा. असाच परंपरेचा धर्म आहे. सूत म्हणाले, असे लक्ष्मीचे भाषण ऐकले तेव्हा श्रीविष्णूंनी महान तपस्वी उद्दालक ऋषी याला ती अक्काबाई दिली व त्याने विष्णूचे आज्ञेने वरली. ती अलक्ष्मी मोठे तोंड, दात पांढरे, रजोगुण शरीर, लाल व विस्तीर्ण डोळे, अंग व डोकीचे केस रुक्ष अशी होती. तो धर्मज्ञ ऋषी विष्णूच्या आज्ञेने अशा या अलक्ष्मीचा स्वीकार करून वेदघोषाने युक्त अशा आपल्या आश्रमाला तिला घेऊन गेला. होमाच्या धुराने सुगंधित झालेले व वेदांच्या घोषाने गर्जलेले असा तो आश्रम पाहून तिला दुःख झाले व ती पतीला म्हणाली. ज्येष्ठा म्हणाली, हा वेदध्वनियुक्त आश्रम मला राहायला योग्य नाही. हे ब्राह्मणा, मला दुसरे ठिकाणी ने. मी येथे येणार नाही. उद्दालक म्हणाला, तू येथे का येत नाहीस? येथे तुला अमान्य काय आहे? तुला राहण्याला योग्य जागा तरी कोणती ते मला सांग. ज्येष्ठा म्हणाली, जेथे वेदघोष होत असेल, अतिथीची पूजा होत असेल, यज्ञदानादिक कर्मे होत असतील तेथे मी कधी राहणार नाही. जेथे नवरा बायको एकमेकात प्रीती करत असतील व पितर व देव यांची जेथे पूजा होत असेल तेथे मी राहणार नाही. जेथे व्यापारी नीतीने वागणारे, कुशळ, धर्माने चालणारे, गोड बोलणारे, गुरुची पूजा करणारे असे लोक जेथे राहतात तेथे मी कधीही राहणार नाही. जेथे प्रत्येक रात्री नवरा बायकोचे भांडण असेल व अतिथी निराश होऊन उपाशी जेथून जात असेल तेथे राहण्याची मला आवड आहे. वृद्ध व सज्जन यांचा व ब्राह्मणांचा जेथे अपमान होतो व जेथे कठोर भाषण बोलतात तेथे मी नित्य राहते. द्यूत खेळणारे, दुसऱ्यांचे द्रव्य हरण करणारे, परस्त्रीशी रममाण होणारे असे लोक जेथे आहेत तेथे मी प्रेमाने राहते. जेथे गायीचा वध व मद्यप्राशन रात्रंदिवस चालते व ब्रह्महत्यादिक पापे घडतात त्या जागेची मला फार आवड आहे. सूत म्हणाले, हे त्या ज्येष्ठेचे भाषण ऐकून उद्दालक खिन्नमुख झाला व विष्णूची आज्ञा मानून पुन्हा काही बोलला नाही. तो ज्येष्ठेला मान्य असे स्थळ पाहण्याकरता जेथे जेथे गेला तेथे तेथे त्याची पूजा होत होती. ते पाहून ती ज्येष्ठा म्हणाली, अशा स्थळी मी येत नाही. जेव्हा तो उद्दालकही तिजबरोबर फिरता फिरता थकून गेला. नंतर उद्दालक त्या अलक्ष्मीला म्हणाला. उद्दालक म्हणतो, हे अलक्ष्मी, मी तुला राहण्याची जागा पाहून येतो, तोपर्यंत या पिंपळाच्या बुंध्याशी स्वस्थ बैस. सूत म्हणतात, उद्दालक याप्रमाणे तिला तेथे बसवून निघून गेला. तिने तेथे बसून बहुतकालापर्यंत त्या उद्दालकाची वाट पाहिली, परंतु तो तिला भेटला नाही. तेव्हा नवरा टाकून गेला म्हणून दुःखित होता ती अलक्ष्मी करुणस्वराने रडू लागली. तिचे ते रडणे वैकुंठात लक्ष्मीने ऐकले. तेव्हा तिला दुःख होऊन ती विष्णूची प्रार्थना करू लागली.
लक्ष्मी म्हणाली, हे स्वामीन, माझी थोरली बहीण नवऱ्याने टाकल्यामुळे दुःखित आहे. तुमची माझ्यावर प्रीती असेल तर तुम्ही तिचे सांत्वन करण्यास चालावे. सूत म्हणाले, नंतर कृपानिधी विष्णू लक्ष्मीसह तेथे आले व तिचे सांत्वन करून तिला म्हणाले. विष्णू म्हणतात, हे अलक्ष्मी, तू पिंपळाच्या बुंधाशी कायम स्वस्थ बसून राहा. पिंपळ हा माझा अंशसंभव आहे. म्हणून मीही पिंपळाजवळ वास केला आहे. जे गृहस्थाश्रमी दरवर्षी तुझी ज्येष्ठेची पूजा करतील त्यांचे घरीही तुझी धाकटी बहीण लक्ष्मी स्थिर वास करो. सर्व स्त्रियांनी नाना प्रकारे बली, फुले, धूप इत्यादिकांनी तुझी पूजा करावी, म्हणजे त्यांना लक्ष्मी प्रसन्न होईल. ही कथा जो ऐकेल किंवा दुसऱ्याला ऐकवील त्याची सर्व पापे नाहीशी होऊन त्याला विष्णूचे सान्निध्य प्राप्त होईल. इति श्री पद्मपुराणे कार्तिक महात्म्ये 29 अध्याय समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु.